हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात तुम्ही सर्वजण? तर बघा, आज मी बकऱ्याचं मटण बनवत आहे. झाले का तुमच्या सर्वांचे जेवण? तर बघा, अगोदर मी यात कोथिंबीरची पेस्ट टाकली, नंतर येसूर टाकला आणि आता आपले घरगुती मसाले टाकायचे जे घरीच वाटले. नंतर रामबंधू सुवाना आणि आपला घरगुती मसाला येसूर, हे असं बनवायचं आहे. आणि त्यांना एकदम एकगृत करायचं आहे. त्यांना ब्राऊन होण्यापुरतं असं म्हणजे हलवत राहायचं आहे. त्याला कसं एकदम स्वाद येते, म्हणजे छान तडका बसतोय त्याला. तर बघा, असं हलवीत राहायचं म्हणजे कसं त्याला कलर येणार. तर हे बघा, बकऱ्याचं मटण आहे हे.
एवढ्या मोठ्या मटणाचं कालवण काय तुम्हाला?
तर कमेंटमध्ये सांगा कुणाकुणाला आवडतंय बकऱ्याचं मटण. असं हलवीत राहिलं ना मग छान कलर येतोय त्याला. बघा कसं होईल ते, किती किती छान त्याला असं म्हणजे उकळी फुटण्यासारखे असे मसाला व्हायलाय.
मला भाजी ठेवा.
घरगुती मसाल्याची भाजी खूप छान होती. आम्ही घरीच करतो घरगुती मसाला. तर बघा, आता त्यामध्ये मटण टाकायचं. छान तडका बसलेला आहे.
मॅडम फोन काढत असेल माझी.
त्यानंतर त्यात गरम करून पाणी टाकायचं. तर मग पाणी टाकायचं आता गरम करून.
करा भाजी, हे जाईल सगळी.
तर बघा, आता पाणी टाकलेलं आहे यामध्ये. आता कोथिंबीर वरतून टाकायची. तर कमेंटमध्ये नक्की सांगा कुणाकुणाला मटणाचं आवडतं, बकऱ्याचं.